पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने दरवर्षी देण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार दोन हजार पंचवीस यंदा Shivbaraje News चॅनलचे संपादक माननीय निरंजन बोध्दूल यांना देण्यात आले. अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या Shivbaraje News चॅनलच्या माध्यमातून माननीय निरंजन बोध्दूल यांनी निर्भीडपणे, तटस्थपणे व रोखठोक पत्रकारिता एक वसा आपल्या लेखणीच्या माध्यमातून वेळोवेळी आवाज उठवून सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणीविषयी जागृत राहून संबंधित प्रशासनास शासकीय काम करण्यासाठी भाग पाडून वृत्तवाहिनीच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांना न्याय मिळवून देण्याची महत्त्वाची भूमिका बजावल्याबद्दल Shivbaraje News चॅनलचे संपादक माननीय निरंजन बोध्दूल यांना यावर्षी दोन हजार पंचवीस राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी कृतज्ञता व्यक्त करताना म्हणाले की हा पुरस्कार केवळ माझा नाही, तर त्या सर्व सहकाऱ्यांचा, वाचकांचा, मार्गदर्शकांचा आणि कुटुंबियांचा आहे, ज्यांनी माझ्यावर नेहमी विश्वास ठेवला, साथ दिली आणि मला पत्रकारितेच्या कठीण वाटेवर प्रामाणिकपणे चालण्याची प्रेरणा दिली. पत्रकारिता ही केवळ बातम्या देण्याची गोष्ट नाही, तर ती सामाजिक जबाबदारी, लोकशाहीची चौथी स्तंभ म्हणून पारदर्शकता जपण्याची जबाबदारी आहे. मी नेहमी प्रयत्न केला आहे की प्रत्येक शब्द, प्रत्येक मथळा आणि प्रत्येक अहवाल हा सच्चा, तथ्याधिष्ठित आणि सामान्य जनतेच्या हक्कासाठी असावा. आजचा पुरस्कार हा केवळ एक सन्मान नाही, तर माझ्या पुढील वाटचालीसाठी अधिक मोठी जबाबदारी आणि प्रेरणा आहे. हा पुरस्कार मला आठवत राहील की सत्य सांगण्याची किंमत असते, पण त्याची प्रतिष्ठा अमूल्य असते. मी हा पुरस्कार मी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना समर्पित करतो, ज्यांनी मला हे नेहमी शिकवलं, बातमीपेक्षा माणूस मोठा आणि पत्रकारितेपेक्षा सत्य मोठं. या प्रसंगी मान्यवरांनी शुभेच्छा देताना म्हणाले की Shivbaraje News चॅनलची कार्याचा उल्लेख, कार्याचा आलेख असाच उंचावत राहो अशी सदिच्छा दिले. दिनांक बारा मे समाज कल्याण केंद्र येथे पार पडलेल्या पुरस्कार वितरण सोहळ्याचे प्रमुख अतिथी म्हणून माननीय अरुण कदम, माजी सहाय्यक पोलीस अधिकारी, प्राचार्य अजय दासरी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख मीनाक्षी पेटे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी ॲडव्होकेट संजीव सदाफुले, हायकोर्ट वकील ॲडव्होकेट शिवकैलास जुर्ले, माननीय यशवंत पवार, पत्रकार सुरक्षा समिती प्रदेश अध्यक्ष माननीय रामचंद्र सरवदे, कार्यकारिणी सदस्य पत्रकार सुरक्षा समिती आदींची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी विविध जिल्ह्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.